Hello everyone, welcome to my YouTube channel. चॅनलचं नाव आहे योलो रुद्र गरुड आणि मी आहे अश्विनी आणि हा आहे माझा बबडी. तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाट ना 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 हम्म. हम्म. न न न अरे ना ना ना. मी आधी खूप ड्रॉइंग करायचे आणि तुम्हाला एक ड्रॉइंग दाखवते. कसं वाटलं? आणखीन आहेत दाखवते. आणि आता काही करायला वेळच मिळत नाही. सुंदर आहे ना? माझ्या जुन्या ऑफिसमधल्या लोकांना पण हा गणपती खूप आवडला होता. आणि याच्यानंतर तर मी काही ड्रॉइंग केलेच नाही आहेत. तसा वेळ पण मिळत नाही आता. विचार करते परत सुरू करूयात. Let's see. ह्या आर्टचे नाव जे आहे ना, मंडाला आर्ट आहे आणि खूप बारीक असं काम याच्यामध्ये करावं लागतं आणि वेळ पण खूप जातो. मला साधारणपणे दोन तीन दिवस तरी लागले असतील कदाचित त्याला. दिसायला पण फार सुंदर दिसतंय. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट. मी तुमच्यासोबत त्याच्या आधी एक अल्बम शेअर केला होता. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला की नाही माहीत नाही, पण हा तो अल्बम आहे. तुम्हाला त्यातले काही फोटोज दाखवते मी, तुम्हाला नक्की आवडतील. हे जे मटेरियल आहे ना ते वुडनचं आहे आणि ब्लॅक शीट्स आहेत आणि मध्ये बटर पेपर देखील त्यांनी ॲड केलेला आहे.
हे जे फोटो आहेत ना ते मी मोबाईलमधले धुवून घेतले आहेत. म्हणजे एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशन थ्रू तुम्ही तुमचे मोबाईलमधले फोटोज जे आहेत ते स्नॅप्समध्ये कन्वर्ट करू शकताय. असे दोन अल्बम्स माझ्याकडे आहेत. हा बबडीच्या जन्माचा फोटो आहे, पहिला दिवस. किती सुंदर आहेत फोटो. फोटोग्राफरकडून तर कोणी पण फोटो काढतो आजकाल, पण त्यापेक्षा आपण स्वतः काहीतरी वेगळं केलेलं हे खूपच छान नाही का? आणि मेमरीज देखील क्रिएट होतील. तुम्ही देखील करून बघा आणि एक वेगळंच समाधान मिळेल तुम्हाला की तुम्ही स्वतः हे केले. पाऊस सुरू झाला आहे. सकाळपासून एक थेंब पाऊस नव्हता आणि आता लगेच पाऊस सुरू झाला आहे. लाडोबा खबरे खबरे घोडोबा घोड्यावर बसले. लाडोबा. हम्म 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 बोला काहीतरी, बोला तुम्ही काहीतरी, बोला ओ, बोला काहीतरी. जेवले का म्हण, जेवले का, जेवले का? हां. हम्म. टाटा, बाय बाय, बाय कर, बाय करा, bye bye, see you, see you.
Bye bye.